आज सभागृहामध्ये शेतकऱ्याचा अवमान करणारा भारतीय जनता पक्षाचा नेता आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी ज्या शब्दाचा वापर करून म्हणजे शेतकऱ्यांना मोदी हे शेतकऱ्यांचे बाप आहेत अशा प्रकारचा उल्लेख करून आणि शेतकऱ्यांना तुमच्या अंगावरचे कपडे या आम्ही दिलेत तुमच्या पायातले जोडे चपला आम्ही दिलेत तुमच्या आई बहिणीला आम्ही पैसे दिलेत अशा प्रकारचा शेतकऱ्यांना पूर्णतः शेतकऱ्यांचा अवमान करणं अपमान करणार आणि जसे काही शेतकरी यांच्या बापांच्या भरोशावर जगतात अशा पद्धतीचं निंदाजनक वक्तव्य त्यांनी केलं आणि तोच विषय मानून आम्ही या सभागृहामध्ये सरकारनी माफी मागितली पाहिजे कारण सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि माझी मंत्री ते आहे त्यामुळं आम्ही ही मागणी केल्यानंतर आम्हाला तिकडे बोलू दिलं नाही सरकारच्या एकूण या भूमिकेची सरकारची भूमिका या शेतकऱ्या संदर्भात काय आहे हे स्पष्ट करण्याची आमची मागणी होती तुम्ही केलेल्या वक्तव्याला समर्थन देताय की तुम्ही त्या आमदाराला आणि मुख्यमंत्र्यांनी माफी जर मागितली असती मा, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी की शेतकऱ्यांचा राजाचा जर हे सरकार असेल थोडा तरी यांना कलम असेल तर माफी मागितली असती आणि तीच मागणी नाना भाऊ पटोले यांनी केली आणि विरोधकांनी केली परंतु त्यांना अजिबात बोलू द्यायचं नाही विरोधकांना ही जी काही सरकारची भूमिका आहे ही काही आणि अध्यक्षांच्याकडे मागणी करून जर त्याला आम्हाला बोलण्याची संधी मिळत नसेल तर आम्ही शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्या सरकारच्या विरुद्ध आम्हाला भूमिका घ्यावी लागली आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही काय सस्पेंड केलं काय जला टाकलं काय कुठली सजा दिली तरी शेतकऱ्यांसाठी आम्ही लढू आम्ही लढणार आहोत शेतकऱ्यांच्या पाठीमाग सत्ताधारी जरी नालायकपणा करत असतील तरी विरोधक म्हणून त्यांच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहण्याचा निर्णय त्यांचा अवमान महाराष्ट्र कधी सहन करणार नाही महाराष्ट्रातला महाराष्ट्रातली जनता त्या बळीराजाचा अन्नदात्याचं अपमान सहन करणार नाही आणि म्हणून आम्ही ज्या वेळेस मागणी केली आणि नाना पटोलेंनी ज्या वेळेस ही मागणी केल्यानंतर त्यांना एक दिवसासाठी निलंबित केल्या गेलं म्हणून आज आम्ही सर्व विरोधकांनी जोपर्यंत सरकार माफी मागत नाही म्हणून आज आम्ही कामकाजावर बहिष्कार टाकून जिथे बोलण्याची संधी नाही जिथे बाजू विरोधकांना मांडण्याची जर त्यांना संधी दिली जात नाही आणि शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्याला सरकार पाठीशी घालत असेल तर या विधानसभेमध्ये आज आम्ही बसण्याची आमची मानसिकता नव्हती म्हणून आम्ही विरोध करून बहिष्कार टाकून बाहेर पडलो आहोत यानंतर आदित्यजी बोलतील बोलते आज आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल ही चित्र सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रात जात आहेत की एका बाजूला बबनराव लोणीकरजींनी जे काही शब्द वापरलेले आहेत शेतकऱ्यांसाठी बळीराजासाठी भयानक शब्दात म्हणजे आपण ते शब्द पुन्हा उच्चारू पण नाही शकत तसे विचार देखील आपण कधी आणू शकत म्हणात असे त्यांनी शब्द वापरले साधी सोपी गोष्ट हीच होती की आम्ही स्थगन प्रस्ताव मांडत असताना त्यांच्या वतीने कोणीतरी किंवा त्यांनी स्वतः माफी मागितली असती शेतकऱ्यांची माफी मागितली असती बळीराजाची माफी मागितली असती आणि विषय कदाचित तिथे संपला असतो पण ते स्थगन प्रस्ताव मांडू न देणं त्याच्यावर आम्ही काही बोलायचंच नाही आणि जणू काही सरकार आणि पूर्णपणे भाजप पवनराव लोणीकरांनी जे काही वक्तव्य केलं यांची जी सहमत आहे किंवा त्यांचंच अधिकृत ही लाईन आहे असं समज केलं नाही आमचं आम्ही आंदोलन हाऊस मध्ये सुरू केलं आणि त्यानंतर आपण पाहतोय नाना पाटोळेजी ना, आज एक दिवसासाठी सस्पेंड आहे की महाराष्ट्राच्या विधान भवनात निलंबन होणं कदाचित आधी वेगळे वेगळं बागळे कोणी वागलं वागलं असेल त्याच्यामुळे निलंबित झाले असतील पण पहिल्यांदा कदाचित असं होत आहे की शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी शेतकऱ्यांचा जो अपमान झाला त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी कुणीतरी निलंबित झालेला आहे मला हा एक भयानक पायडा पण पाडलेला आहे दुर्दैव ह्या महाराष्ट्राचं असं आहे की एक सरकार आमच्या डोक्यावर बसलेलं आहे ते सरकार निवडणूक आयोगाच्या बसलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या नाही आणि म्हणूनच शेतकऱ्यांना ज्या आधी तुम्ही वचनं दिली मग कर्जमाफी ती कर्जमाफीची असो किंवा कुठची असो ती न पाळता त्यांचा अपमान करता तुम्हाला सत्ताधारी बाकांवर बसता येतं हे आज निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने भाजपनी दाखवलेलं आहे आणि तसंच आज नाना पाटोळे साहेबांचं जे निलंबन झालेलं आहे ते दुर्दैवी आहे आणि त्याचा आम्ही निषेध म्हणून आज एक दिवस बहिष्कार टाकलेला आहे